मिरजेतील महात्मा गांधी चौकात अशोक स्तंभाचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आणि खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते लोकार्पण. मिरजेतील ऐतिहासिक महात्मा गांधी चौकात अशोक स्तंभाचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्हा पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे तसेच खासदार विशालदादा पाटील यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा पार पडला. माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी यांच्या संकल्पनेतून तसेच सुरेशबाबू आवटी यांच्या मार्गदर्शनाखाली हे अशोक स्तंभ साकारण्यात आले. महापालिका आयुक्त शुभम गुप्ता तसेच नगरसेवक संदीप आवटी, शिवाजी दुर्वे, आनंदा देवमाने, संजय मेंढे, अण्णासाहेब गोरे, महम्मद मणेर, महादेव नलवडे, राकेश कोळेकर अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे म्हणाले, मिरजेत गांधी चौक हा ऐतिहासिक आहे. या चौकाचे सुशोभीकरणासाठी आवटी कुटुंबीय तसेच शिवाजी दुर्वे, संदीप आवटी, आनंदा देवमाने, संजय मेंढे आदींनीही सहकार्य केले. चौक सुशोभीकरण करून मिरजेच्या वैभवात भर घातली. याच चौकात पश्चिम महाराष्ट्रातील राष्ट्रध्वज उभारण्यात आला आहे. याच चौकात अशोक स्तंभ उभारल्यामुळे या चौकाची शोभा वाढली आहे. खासदार.
मिरज शहरामध्ये महत्वाच्या एक चौकामध्ये आज इथं आपल्या देशाची निशाणी स्तंभ इथं उभा केला आहे. स्तंभ उभा करणारे निरंजन असतील, बाकी सगळे बापू असतील, बाकी सगळे तिथली टीम असतील, नगरसेवक तिथले असतील, सगळे गमाने असतील, दुर्वे असतील, बाकी सगळे डायरेक्ट. आणि उद्या पंधरा ऑगस्ट आहे आणि पंधरा ऑगस्टच्या मुहूर्तावर उद्या वेळ मिळेल न मिळेल म्हणून तिने आज हा कार्यक्रम घेतला. पण सुंदर असा खासदार साहेब हे सुशोभीकरण झालंय, हे निरंजनच केलेलं आहे. तंबुरे हे ते महात्मा गांधींच्या पुतळ्याचं सुशोभीकरण, फक्त मी त्यांना फक्त महात्मा गांधींना बापूजींना मी छत्र दिलं वरून थोडंसं आणि तेवढं मी केलं काम. पण सुंदर असा हा चौक इथं होतोय आता. निश्चितच हे करत असताना मला एक सांगावं लागतं की त्यांच्या उद्घाटनाला वेगळे होते, ह्या उद्घाटनाला वेगळे आले सगळे, पण मध्ये मी आहेच, आहे की नाही? मी मध्ये आहेच, कोणी आलं तर इकडं आलं तिकडं आलं, मी मध्ये आहेच. त्यामुळं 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 नाही, हे कसं आहे, कारण हे हे पाहिजे एवढं करायचं काम सुशोभीकरण, आपलं शहर चांगलं दिसावं ह्या दृष्टिकोनातून आपल्या जिल्ह्याचे खास लाडके खासदार विशालदादा इथं उपस्थित आहे. आणि विशालदादा सिटीमध्ये बघितलं, विशालदादा म्हणलं तर मग म्हणलं मी मुंबईवरून दुपारी विमानानं आलो, म्हणलं जायचं आपण तिथे. विशालदादा आहेत.
नाही, आज सकाळ साडेनऊचं विमान होतं, आपण आलो, कारण हा कार्यक्रम होता, सुंदर असा कार्यक्रम झालाय. तर आता आम्ही थोडंसं ह्या रोडच्या मॅपिंगमध्ये आम्ही आता पट्टे बिट्टे मारून घेऊन बाकीच्या गोष्टी करून हे गार्डन तयार करून बाकीच्या आम्ही हा रस्ता आम्ही दुरुस्त करतोय. आता झाला दुरुस्त, जवळजवळ झालं दुरुस्त, नव्वद टक्के दुरुस्त झालं, दहा टक्के काम राहिले. दहा टक्के काम झाले की ह्याच्यामुळं रस्त्यांना शोभा येईल, रस्त्यामुळे ह्या सगळ्या स्मारकाला शोभा येईल सगळ्या, ह्या दृष्टिकोनातून आपण काम करायचं. मी परत एकदा बापूंचं, त्यांच्या टीमचं, संदीपचं असेल, निरंजन असेल, दुर्वे असतील, देवमाने असतील, बाकी सगळे नगरसेवक, ह्या वार्डचे सगळे नगरसेवक असतील, त्यांना मी धन्यवाद देतो की आपलं लक्ष मिरज चांगली व्हावी. नाही तर फक्त म्हटलं जातं सांगली माझी चांगली, ती तर आहेच, बरोबर ना. पण आता मिरज आमची चांगली करण्यासाठी निश्चितच आता नगरसेवकांनी आणि खासदार पण आपल्याला छत्र देतात, देतील आता नवीन आहेत ते पुढं करतील काहीतरी. मी सांगायला लागते नाही नाही एवढं ते आहेत ते करतील ते, तेवढं ते झालं, गेलं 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 गंगेला मिळालं. पण आता कारण कारण ही फौज सगळी तुमच्यावर होतीच माझ्या, आहे ना, त्यामुळे तुम्हाला आता करायला लागणार आहे, तुम्हाला करायला लागणार आहे, त्यामुळे त्यामुळे अडचण नाही ना. तर ह्या दृष्टिकोनातून आज ह्या स्तंभाच्या उद्घाटन प्रसंगी मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपले खासदार इथं आले त्यांचं मी स्वागत करतो. आणि निश्चित उद्या स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम आहे आपला, त्याचे पण आपल्याला महोत्सव साजरा करावा, घर घर झेंडा, बरोबर ना, तर तोही उपक्रम आपण लावला आहे. त्या दृष्टिकोनात आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा एवढीच विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता आपले लाडके खासदार साहेब.
शहरात आपल्या प्रमुख चौकात
खासदार विशाल पाटील म्हणाले, मिरजेच्या प्रमुख चौकात अशोक स्तंभाची उभारणी मिरजेचे कार्यक्षम नगरसेवक निरंजन आवटी आणि संदीप आवटी यांच्या माध्यमातून उभारले.
अशोक स्तंभाची उभारणी मिरजेचे कार्यक्षम नगरसेवक बंधू निरंजन व संदीप यांच्या माध्यमातून व माजी स्थायीपती सभापती सुरेश बापू यांच्या मार्गदर्शनाखाली
तसेच आनंदा देवमाने, शिवाजी दुर्वे यांच्या सहकार्याने हा अशोक स्तंभ उभारला आहे. पश्चिम महाराष्ट्रात सर्वात मोठा राष्ट्रध्वज गांधी चौकात आहे. तसेच मिरजेची ओळख सतारची प्रतिकृती तसेच प्रत्येक मंदिरासमोर दीपमाळ उभी केली आहे. त्यामुळे शहराचा विकास झाला आहे.
अण्णा देवमाने असतील, शिवादा दुर्वे असतील यांच्या सहकार्यानं आज इथं पार पाडलं.
मिरज पॅटर्न राजकारणात तसेच विकासात आणला आहे. मिरजही सांगलीपेक्षा काही कमी नाही हे दाखवून दिले आहे, असेही खासदार विशाल पाटील म्हणाले.
माननीय पालकमंत्री इथं आवर्जून उपस्थित आहेत. मला सांगायला खूप अभिमान वाटतो की मागच्या वेळेला तिरंगा आपण मिरजेत जो फडकवलेला आहे तो मला वाटते ह्या पूर्ण पश्चिम महाराष्ट्रात सगळ्यात उंच असा तो तिरंग्याचा स्तंभ तिथं आहे. जे तंतुवाद्य आहे त्याचं सुद्धा प्रतिकृती ह्या ठिकाणी मुख्य चौकात केली. त्यानंतर लक्ष्मी चौकात लक्ष्मीचं सुद्धा मंदिराचं मूर्तीचं प्रतिष्ठापना तेही भाऊ तुमच्या हस्ते झाली. आणि आज या ठिकाणी ह्या स्तंभ हा अजूनही ह्या मिरजेच्या मानाला भर पाडणारं एक प्रकल्प हे त्यांनी राबवलेला आहे. बऱ्याच ठिकाणी देवळाच्या बाहेर सुद्धा जे दिवे लावले गेले ते दिवे सुद्धा अगदी आकर्षण त्या ठिकाणी निर्माण होईल ह्या पद्धतीनं उभे केलेले आहे. सांगली मिरज कुपवाड एक महानगरपालिका जरी असली आणि आयुक्त साहेब तुम्ही तिन्ही महापालिका तिन्ही शहरांचे जरी प्रमुख असलात तरी मिरजकरांनी सगळ्या गोष्टीतच मिरज पॅटर्न राजकारणात आणि इतर काय गोष्टीत सह विकासात सुद्धा आणलेला आहे. आणि सगळेजण एकत्रित येऊन या ठिकाणी चांगली चांगली कामं घडवून मिरज सुद्धा सांगलीपेक्षा कुठे मागे नाही हे दाखवून देतात. त्यामुळे त्या सगळ्यांचं ह्या निमित्तानं मी शुभेच्छा अभिनंदन देतो आणि तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलून आमचा मान सन्मान केला याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानून थांबतो.
मिरजमध्ये महात्मा गांधी चौकामध्ये आपल्या भारताचं जे अतिशय मानाचं म्हणून ओळखलं जातं असं अशोक स्तंभाचे सुशोभीकरणाच्या अंतर्गत आपण स्तंभ उभा केला आहे आणि मला वाटतं सांगली जिल्ह्यामध्ये हा पहिला स्तंभ आहे. आपण मागच्याच पंधरा ऑगस्टला जिल्ह्यातला पहिला शंभर फुटी ध्वज आणि तसेच सतार आणि तंबोराची प्रतिकृती असणारं पण आपण याच चौकामध्ये मागच्या पंधरा ऑगस्टला आपण उद्घाटन केलं होतं आणि या पंधरा ऑगस्टला आपण अशोक स्तंभाचं उद्घाटन करतोय. आपण महापालिकेच्या माध्यमातून मिरज शहरामध्ये जे जे नवीन करता येईल, जे जिल्ह्यामध्ये नाही असं मिरजेमध्ये काय करता येईल या दृष्टीनं आपण करण्याचा नेहमी मानस असतो आणि त्याच दृष्टीनं आपण यावेळी अशोक स्तंभाचं आज जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे साहेब, लाडके खासदार विशालदादा आणि महापालिकेचे आयुक्त आदरणीय गुप्ता साहेब यांच्या हस्ते उद्घाटन पार पडलेलं आहे. त्याच पद्धतीनं माझे मार्गदर्शक सुरेशबापू आवटी, त्याच पद्धतीनं चौमाने साहेब, धुळे साहेब, संजय मेंढे साहेब, सर्वच आमचे सहकारी या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी आज समारंभ पार पडलेला आहे.